पानातले सगळे काढून घ्यायचे. म्हणजे कसं आहे, जरी धुतलं तरी पण ही खराब पानं असतात ना, त्याच्यामुळं हे पानं काढून घ्यायचे असं साईडला. मग हे जे आहे ना दांडी, हे दांडी नाही काढायची. हे दांडी असली ना असं धरून किसता येतं, त्याच्यामुळं दांडी नाही काढायची. चला तर मग आपण किसून घेऊया. हे बघा, सगळं ह्या पद्धतीनं माझं किसून झालंय. आणि कसं आहे, हे एक गड्डा मोठा होता आणि एक गड्डा छोटा होता. मी एक छोटा गड्डा किसून घेतला आहे आणि त्याच्यातला एक दुसऱ्या एका गड्ड्यातलं एवढं को घेतलं आहे. का आमच्या घरी कसं चार माणसं आहेत, चार माणसाला पुरेल इतकं मी किसून घेतलं आहे. आणि हे थोडंसं जाडसर राहिलेलं आहे ना त्या खास शेवटचं, मग ते तुम्ही चाकूनसुद्धा कट केलं तरी होतं आहे. हे चार कप आहे ह्या कपाने आहे आणि हे एक कप गाजर आहे आणि हे पाऊण कप शिमला मिरची आहे, हे कांद्याची पात आहे पाऊण कप, हे आलं आहे किसून घेतलेलं, हे लसूण, हे हिरवी मिरची चिरून घेतलेली. हे बघा, सगळं असं एकत्र मिक्स करून घेते. एक चिमूटभर फूड कलर टाकते. असं एकत्र एकजीव करून मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हलक्या हातानं मिक्स करायचं, जास्ती जोर नाही लावायचं पीठ मळल्यासारखं. का मैदा एक वाटी मैदा टाकून घेतला, एक वाटी कॉर्नफ्लोअर, कसं मक्याचं पीठ मिक्स करून घेते. कसं आहे, आपल्या आपल्या अंदाजानुसारच मिक्स करून घ्यायचं. नंतर कमी पडलं तर घालता येतं, पण जास्ती झालं ना चिवट होतं, ते पीठ लागतं, मग तर वरलं तळलं जातं, आतून कच्चं राहतंय. त्याच्यामुळं ना जसं लागेल तसं अंदाजाप्रमाणेच पीठ घालायचं. हे चवीपुरतं मीठ, कलर थोडासा फूड कलर टाकून घ्यायचा. नाही घातला तरीसुद्धा चालतंय. बघा, एक चमचा रेड चिली सॉस टाकून घेते. सोया सॉस टाकून घेते. हे बघा, हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. हां, हे बघा, लाल तिखट थोडंसं, हे बघा, आता आपलं सगळं मिक्स करून रेडी आहे. हे आता ना असं थोडा थोडासा तसं भजीसारखा गोळा घेऊन सोडायचं. असं जर हाताने गोल केलं ना आतून कच्चं राहतं, त्याच्यामुळं तसं नाही करायचं. जेवढं तुमच्या हिशेबाने येईल तेवढं थोडा थोडासा गोळा घेऊन तेलामध्ये सोडायचं. पाणी बिणी घालायचं नाही, काही नाही. पाणी घातलं ना पाण्यामुळं जास्त ओलसरपणा होत आहे. ह्याच्यात बिना पाणी घालताच असं एवढं ओलं झालं आहे, कारण की त्याच्यातच पाणी असतं त्या कोबीमध्ये. मग मिठाचं ह्याचं पाणी मिळून ते ओलं होतं. पाणी बिणी घालायची गरज नाही, पाणी नाही घालायचं, बिना पाण्याचं असंच करायचं. हे बघा, आता आपलं तेल गरम झालं कडक. आणि कसं आहे, असं तेल गरम झालं तरच टाकायचं, नाही तर ना तेल थंड असलं तर तळ टाकलं ना काय होतं, ते आतून कच्चं राहतं आणि तेल पकडतंय. हे असं लगेलग वर आलं पाहिजे. असं टाकून घ्यायचं. जसे आपण भजी सोडताना तसे छोटे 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 आकाराचे सोडून घ्यायचं. हे असं सगळं टाकून घ्यायचं. वरती तळून, असं तळून वरती आलं पाहिजे एकदम. आणि कसं जास्त लो गॅसवर नाही तळायचं, हाय गॅसवरती तळायचं. लो गॅसवर तळायचं कच्चं राहतं आतून, वरून भाजते आतून कच्चं राहते, पीठ असतं ते. चांगलं मस्त खरपूस तळून घ्यायचं, कुरकुरीत, एकदम कुरकुरीत असलं ना खायला चवीला चांगलं लागतं, भारी टेस्ट एकदम नंबर एक लागते. हे बघा, तळ असं तळून घ्यायचं मस्त, असं वाजते खळखळ वा वाजेपर्यंत तळून घ्यायचं. खळखळ वाजलं ना म्हणजे समजायचं आपले मंचुरियन तयार आहेत खाण्यासाठी. हे बघा, आता साईडला काढून घेते. अशीच दुसरी बॅच पण आपण तळून घेऊया.
हे बघा, हे अशा पद्धतीने सगळे मंचुरियन तळून तयार आहे खाण्यासाठी. हे बघा, मस्त झाले मंचुरियन आपले खाण्यासाठी तयार आहेत. असे ह्या पद्धतीने बनवायचे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त खमंग कुसकुशीत कुरकुरीत असे झाले. तर हे असे खाण्यासाठी तयार आहेत. कसं आहे, तुम्ही अशा टमाट्याच्या सॉससोबत खाऊ शकता किंवा तुम्ही त्याच्यासोबत ती त्याची चटणी बनवता तशी चटणी पण बनवू शकता. ना नाहीतर असं तरी खाल्लं तरी चालेल. तिखट खात नाहीत लहान मुलं, त्याच्यामुळं कसं आहे मी तसली ते चटणी नाही बनवलं. असं हे सॉससोबतच मी दिले म मुलांना. असेच खायला, असे खायला टेस्ट चांगलं लागतात म्हणून असंच केलं आहे. हे असेच बी खाऊ शकता तुम्ही, भारी लागतंय. ही माझी मंचुरियनची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.